पाऊस यंदा चांगला.
पुरून गोंधळून देत नाही काही.
नाही, अंगाला अंगाला हातच लावायचा.
अंगाला हात लावायचा.
कोयतं बी लांबूनच पाणी मारायचं.
हा.
सिद्धापूर खाली.
एकूण बदलताना पण त्याला.
ह्याची ह्याच्या कातीची पैदास, म्हणजे ह्याला जी कात आहे ह्या कातीची पैदास एखादी खोंडत नाही.
मी बाहेर कुठं बघण्यात नाही, कुठंच फिरलो.
ह्याचीच पैदास, मला काय म्हणायचे, ह्याचीच पैदास.
हा हा हा.
आता ती ह्याची तुम्ही पिलोय म्हणता त्याची, त्याला ही कात नाही.
होय होय. ती कात नाही, पण ते बदल पडतंय अजून.
नाही किती बदल झाली
नाही नाही, बदल पडतंय, पण असं नाही की ह्याची कात येईल असं काय हे एवढं हे नाही.
नाहीच तर. अहो ना, म्हणजे आम्हाला तुमच्या एवढा कळत नाही, पण ही कात त्याला
नाही नाही, आपल्याला काय एवढं करणार आहे आता, म्हणजे घरी झालं आपल्याला काय करणार. तुम्ही काय आपल्याला नक्की करायची ते नक्की तुमची हे असतं.
नक्की नक्की करतो का?
त्यानंतर कुठं कुठं आले आता दुसरे आले ते आता करतो. तर आमचा करतोय का? तिथे पाडता करते तिथे घेतो बाहेर थोडा वगैरे टाकून एक अर्धा तास पडतो. बरोबर.
पाच डाऊन
हा, प- प- पाडल्यावर.
आता नाही बदल झाड आहे
नाही, परवा बघ घातली नाही येणार घातली.
त्याला, ती बच्चा आहे, म्हणजे तोंड बी नाही आणि कात बी नाही म्हणायचं त्याला.
नाही.
थोडा त्याचं चेंज होतो. नाही म्हणजे तीन दोन झाले नाटक जरा वरता असेल ती मी पावणे लागून पाठवायचं. सण्या बरोबर डिकेला वडत सण्या सण्या नाही नाही
नाही आले अजून.
किती वाजता येणार?
येते नाही पाच वाजेपर्यंत.
कधी गेले ते?
जाऊन एक पाच पाच वाजे.
मी आलो त्या दिवशीच गेले ते काय?
हा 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 हा.
गायबच. आता बसवत नाही घरात. <laughs> का का कामं निघते ती.
त्यांच्या मनात आलं म्हणजे निघाले तरी हो.
हा, आता काय माझं संपलंय म्हणणार, झालं गेले.
हा हा. आणखी काय आता? हा, आले बरोबर. ते नक्की जरा काढावं.